जय भीम मित्रांनो, प्रकाशनाथ पाटणकर यांचे रामजीच्या नंदना हे गीत आज आपण इथे बघणार आहोत. गीत हे जी हॅश मायनर स्केलमध्ये राहणार आहे. सुरुवात करूया स्टार्टिंग म्युझिकला. स्टार्टिंग म्युझिक ही तीन प्रकारची राहणार आहे. पहिला प्रकार बघा रेग्युलर स्पीडमध्ये. यानंतर पुढची म्युझिक बघा रेग्युलर स्पीडमध्ये एका बोटाने. यानंतर तिसरी म्युझिक बघूयात रेग्युलर स्पीडमध्ये एका बोटाने बघा. यानंतर मित्रांनो मुकड्याला सुरुवात करूया. मुकड्याची पहिली ओळ आहे रामजीच्या नंदना भीमा रामजीच्या नंदना. एका बोटाने बघा. यानंतर मित्रांनो एक फिलर येतोय बघा एका बोटाने. यानंतर मित्रांनो मुकड्याची ही पहिली ओळ कोरस रिपीट करतात, आपण फक्त रेग्युलर स्पीडमध्ये बघून घेऊयात. यानंतर परत एक फिलर येतोय.
त्यानंतर गायक पुढची ओळ म्हणतात दाही दिशातून कोटी कोटी ती, दोनदा रिपीट होते. एका बोटाने बघा. पुढे हीच ओळ कंटिन्यू करतात, आहे तुला वंदना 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 जो शेवटचा शब्द आहे त्याला आलाप आहे. एका बोटाने बघा. आता दाही दिशातून कोटी कोटी ती आहे तुला वंदना ही ओळ एकसाथ बघूया. एका बोटाने बघण्याची गरज नाही, आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. सेम लाईन हे कोरस रिपीट करतात. त्यानंतर एक आलाप असतो तो बघूयात आता. एका बोटाने बघा. तर इथेच मित्रांनो आपला मुखडा संपतोय. त्यानंतर अंतऱ्याला सुरुवात करूया. अंतऱ्याची सुरुवात करताना सुद्धा दोन प्रकारच्या म्युझिक आहेत. पहिल्या प्रकारची म्युझिक बघूयात रेग्युलर स्पीडमध्ये. एका बोटाने बघा. यानंतर पुढची म्युझिक बघूया रेग्युलर स्पीडमध्ये. एका बोटाने बघा.
यानंतर मित्रांनो अंतऱ्याला सुरुवात करूया.
पहिली ओळ आहे केली भीमा तू ऐसी करणी, रेग्युलर स्पीडमध्ये बघा.
एका बोटाने. यानंतर मित्रांनो एक फिलर येतोय आणि परत ही ओळ रिपीट होते. पुढची ओळ आहे बुद्धिबळाने दीपविली धरणी. एका बोटाने. यानंतर तिसरी ओळ बड्या बड्यांना झुकविले चरणी. एका बोटाने. त्यानंतर शेवटची ओळ केली अशी गर्जना गर्जना. तर ही जी ओळ आहे आणि आहे तुला वंदना वंदना ह्या सेम टू सेम राहणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपला हा पहिला अंतरा इथे संपत आहे. आशा करतोय आपणाला हे आवडलं असेल. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय भीम.